प्राचीन भारतात एक महान राजा होऊन गेला, सम्राट चंद्रगुप्त मौर्य. त्याचा दरबार विद्वानांनी, विचारवंतांनी आणि कुशल मंत्र्यांनी भरलेला असे. पण त्याचं राज्य चालवण्यामागे एक महान व्यक्ती होती, आचार्य चाणक्य. आज आपण अशाच एका प्रसंगाबद्दल जाणून घेणार आहोत, जिथं चाणक्याने तीन साध्या पुतळ्यांच्या माध्यमातून जीवनातील एक मौल्यवान धडा दिला. ही कथा फक्त एक गोष्ट नाही, तर आपल्याला जीवनात खूप काही शिकवणारी आहे. चला जाणून घेऊया चाणक्याच्या या अद्भुत शिक्षणाबद्दल. महाराजा चंद्रगुप्ताचा दरबार भरलेला होता. सर्व सभासद आपापल्या जागी बसले होते आणि महामंत्री चाणक्य दरबाराची कार्यवाही पाहत होते. महाराजांना रोज काहीतरी नवीन शिकायची आणि जाणून घ्यायची आवड होती. आजही त्यांनी विचारले, आज काही नवीन आहे का? त्यावर उत्तर मिळाले, एक सौदागर आला आहे, जो काही नवीन खेळणी घेऊन आला आहे. त्याचा दावा आहे की महाराज किंवा इतर कोणालाही आजवर अशी खेळणी पाहायला मिळाली नाही आणि कदाचित पुढेही मिळणार नाही. हे ऐकून महाराजांनी त्या सौदागरास दरबारात बोलवण्याचा आदेश दिला. सौदागर आला, प्रणाम केला आणि आपल्या पिटारीतून तीन पुतळे काढून महाराजांसमोर ठेवले. त्याने सांगितले, अन्नदाता, हे तीन पुतळे खूप खास आहेत. दिसायला सारखे वाटतात, पण त्यांच्यात मोठा फरक आहे. पहिल्या पुतळ्याची किंमत आहे एक लाख मोहरा, दुसऱ्याची एक हजार मोहरा आणि तिसऱ्याची फक्त एक मोहर. महाराजांनी तिन्ही पुतळे नीट पाहिले, पण त्यांच्यात काहीही फरक जाणवला नाही. मग त्यांच्या किमतीत एवढा मोठा फरक का? हा प्रश्न चंद्रगुप्ताच्या मनात घर करून राहिला. अखेर त्यांनी सभासदांना पुतळे देत विचारले, यात काय फरक आहे तो शोधा. सभासदांनी पुतळे सर्व बाजूंनी पाहिले, पण त्यांना काहीच गूढ उलगडले नाही. शेवटी महाराजांनी हा प्रश्न आपला गुरु आणि महामंत्री चाणक्य यांना विचारला. चाणक्य यांनी पुतळ्याकडे बारकाईने पाहिले आणि दरबारांना तीन तुकडे गवत तिनके आणायला सांगितले. तिनके आणल्यानंतर त्यांनी पहिला तिनका घेतला व पहिल्या पुतळ्याच्या कानात टाकला. सगळ्यांनी पाहिले की तिनके थेट पोटात गेले. काही वेळाने पुतळ्याचे ओठ हलले आणि पुन्हा बंद झाले. नंतर चाणक्याने दुसऱ्या पुतळ्याच्या कानात तिनके टाकले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते दुसऱ्या कानातून बाहेर पडले, पण पुतळा तसाच राहिला. सर्वांचे लक्ष तिसऱ्या पुतळ्याकडे गेले. चाणक्याने त्याच्या कानात तिनके टाकले आणि पहा, ते थेट तोंडातून बाहेर आले. याच वेळी पुतळ्याचे तोंड पूर्ण उघडले आणि तो हलायला लागला, जणू काही बोलायला उत्सुक आहे. हे सगळं पाहून महाराज चकित झाले आणि त्यांनी विचारले, हे सर्व काय आहे आणि या पुतळ्यांच्या किमतीत एवढा फरक का? चाणक्याने हसत उत्तर दिले, राजन, या तीन पुतळ्यांमधून तीन प्रकारच्या लोकांचे प्रतिनिधित्व होते. पहिला पुतळा मौन आणि विचारशील व्यक्ती. या पुतळ्याच्या कानात काही सांगितले तरी ते थेट पोटात जाते आणि नंतर मोजकं बोललं जातं. म्हणजे हे लोक ऐकलेल्या गोष्टींचा आधी विचार करतात, पुष्टी करतात आणि मगच बोलतात. हे खरे बुद्धिमान आणि जबाबदार लोक असतात, म्हणून त्यांची किंमत सर्वाधिक एक लाख मोहरा आहे. दुसरा पुतळा न बोलणारा निष्क्रिय व्यक्ती. या पुतळ्याच्या एका कानातून ऐकलेले दुसऱ्या कानातून बाहेर जाते. अशा लोकांना कशाचाही फारसा फरक पडत नाही. ते कोणत्याही चर्चेत पडत नाहीत, कुणालाही हानी पोचवत नाहीत आणि शांतपणे राहतात. त्यामुळे या पुतळ्याची किंमत एक हजार मोहरा आहे.
तिसरा पुतळा, अफवा पसरवणारा अडाणी व्यक्ती. या पुतळ्याच्या कानात काही सांगितले तरी ते तोंडातून लगेच बाहेर पडते. म्हणजेच हे लोक ऐकलेल्या गोष्टींना विचार न करता लगेच पसरवतात. सत्य असत्य तपासून न पाहता इतरांना सांगतात. हे लोक समाजात अफवा पसरवतात आणि गोंधळ निर्माण करतात. म्हणून या पुतळ्याची किंमत एक मोहर आहे. या कथेतून आपण काय शिकतो? पहिल्या पुतळ्यासारखे व्हा. सुनी सुनाई गोष्टीवरती लगेच विश्वास ठेवू नका. सत्यता तपासा आणि मगच बोला. दुसऱ्या पुतळ्यासारखे शांत राहा. प्रत्येक गोष्टीत नाक खुपसणे आवश्यक नाही. कधी कधी गप्प राहणे शहाणपणाचे असते. तिसऱ्या पुतळ्यासारखे होऊ नका. कसलीही गोष्ट पडताळणी न करता पसरवणे धोकादायक ठरू शकते. अफवा आणि चुकीच्या गोष्टी पसरवल्याने लोकांचे जीवन उद्ध्वस्त होऊ शकते. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? बुद्धिमान तोच जो योग्य वेळी योग्य गोष्ट आणि योग्य ठिकाणी बोलतो. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.